नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि सर्वांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग थोडासा स्पेशल आहे, कारण की आज आपण तिथे आलेलो आहोत जिथे मशीन तयार होतात आणि त्या ताई जे आहेत, जे मशीन घेतात, ते माझ्या व्हिडिओ थ्रूच त्यांनी मशीन परचेस केलेलं आहे. म्हणजे जेव्हापासून मी बिझनेस स्टार्ट केला आणि मी व्हिडिओ टाकायला लागले, रील्स टाकते इन्स्टावरती, तर त्यावरूनच त्या ताई माझ्याशी कॉन्टॅक्ट करून, म्हणजे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते तेव्हापासून, आणि बरेच दिवस झाले, एक पाच महिने झाले त्या माझ्याशी बोलत होत्या, ताई मला हे मशीन घ्यायचंय, हे कितीला आहे, ते काय कितीला आहे, किंवा ह्या मशीनमध्ये काय तयार होतं, कोणते कोणते प्रोडक्ट तयार होतात, प्रोडक्शन कुठलं कुठलं निघतं. तर अशा प्रकारे बऱ्याच दिवसाचे त्या ताई वेटिंगवरती होत्या. पण कसं असतं, शेवटी पैशाचं बजेट असतं, त्या हिशोबाने माणूस मग पुढे पाऊल उचलतो. तर फायनली त्या आल्यात आठ दिवसापूर्वी, दहा दिवसापूर्वी सॉरी, माझ्याकडे आल्यात आणि चला म्हणलं आता आपण मशीन बुक करूया. मी त्यांना सांगितलं, त्यांनी मला येण्याआधी सांगितलं की आम्ही उद्या येणार आहोत म्हणून. आणि त्यानंतर मग आठ ते दहा दिवसामध्ये त्यांना मशीन तयार करून मिळालं. तर आता आपण तिथेच आहोत, म्हणजे त्या मशीन घेऊन जाण्यासाठीच आता आलेले आहेत. तर इथे सध्या दोन मशीनचे ट्रायल चालू आहे. दोन मशीन, एक machine fully automatic single die आहे आणि दुसरं machine fully automatic double die आहे. दोन्ही पण द्रोणचे मशीन आहेत आणि दोन्हीचे ट्रायल चालू आहे. ज्या वेळेला आपण मशीन डिस्पॅच करतो त्यावेळेला आपण ट्रायल घेतो, मशीन व्यवस्थित म्हणजे प्रोडक्शन तयार करते की नाही, व्यवस्थित क्लिअर प्रोडक्शन जोपर्यंत तयार होत नाही, ट्रायल आपण भरपूर दाखवतो कस्टमरला की अशा प्रकारे पेपर कसा सेट करायचा, त्यानंतर हीटिंग किती होऊ द्यायचं, ही सर्व जी इन्स्ट्रक्शन आहे ती आपण कस्टमरला देतो. तर सध्या तेच चालू आहे, कारण त्यांना पण माहिती व्हायला पाहिजे. तसं तर माहिती नसतं, मला सुद्धा माहिती नव्हतं ज्या वेळेला मी मशीन घेतलं, पण मला आता बऱ्यापैकी माहिती झालेलं आहे. त्यामुळे मग मी त्यांना इन्स्ट्रक्शन देत होते. सर म्हणाले की तुम्हीच द्या म्हणून, आणि नंतर सरांनी तर दिलंच, पण मी पण सुद्धा मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगितलं, कारण की मी माझ्या मशीनवर ज्या वेळेला जितकं काम करते आणि मला मशीनची जेवढी माहिती आहे तेवढी मी कस्टमरला देते की कुठे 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 हे हात लावायचा व्यवस्थित, कोणत्या बटना हिटिंग वगैरे ठेवायचा, त्यानंतर पेपर कसा सेट करायचा, ह्या सगळ्या गोष्टीची इन्फॉर्मेशन मी सुद्धा त्यांना देते. कसं आपल्या सांगण्यामध्ये थोडासा फरक पडतो, व्यवस्थित सांगितलं तर. हे जे आहे ना ब्लू कलरचं मशीन, तुम्हाला ब्लू मध्ये दिसतंय, हे आहे पाच रोलचं मशीन आहे, पत्रवाळी आणि डिशचं. तर याची सुद्धा याच्यावर सुद्धा आता सध्या काम चालू आहे, म्हणजे ते सुद्धा डिस्पॅच होईलच दोन चार दिवसामध्ये. तर असे बरेचसे कस्टमर हा छोटासा उद्योग घरगुती चालू करतात, कारण काय आहे की हा व्यवसाय काही बंद पडणारा नाहीये. असं नाहीये की सीझनल सुद्धा आहे, सीझनल पण राहिलेला नाहीये. हा थोडासा पावसामुळे वगैरे पाणीपुरी वगैरे स्लॅक चालतं, पण मग वडापाव आणि स्वीट मार्ट हे तर कंटिन्युअसली बारा महिने चालू असतात, त्यामुळे तिथे ह्या गोष्टी सगळ्या वापरात येतातच येतात. डिश ज्या आहेत त्या ह्या ठिकाणी वापरल्या जातातच.
पत्रावळीचं असतं थोडंफार, पण ते पण चालूच असतं प्रोडक्शन. बऱ्याच जणांचं बघितलंय मी की बंद नसतंच. आता माझ्या कॉन्टॅक्टमध्ये ज्या ताई आहेत त्यांचं पण प्रोडक्शन बऱ्यापैकी थोडा नॉर्मल स्लॅक येतो, पण चालू असतं. कारण की काय होतं की आता घरगुती वापरायसाठी सुद्धा महिला काय करतात की एक चार पाच जणांचं किंवा दहा जणांचं जरी जेवण बनवायचं असलं त्यावेळेला पत्रावळी यूज करतात, ताट यूज करत नाहीत. आता माझ्याकडे घरी सुद्धा पत्रावळी मी आणून ठेवते ना, तर घरगुती सुद्धा नेतात, माझ्याकडनं डिश नेतात, द्रोण नेतात, पत्रावळी नेतात. आणि घरगुती बाहेरच्या पेक्षा मी त्यांना घरगुती थोडंसं स्वस्त देते, त्यामुळे त्या माझ्याकडून सुद्धा नेतात. अशा प्रकारचा हा छोटासा व्हिडिओ मी बनवलेला आहे, जास्त मोठा नाहीये. तर तुम्ही कोणी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईव्ह सुद्धा असतात, लाईव्ह सुद्धा जॉईन करत जा, जेणेकरून तुम्हाला आणखी काही माहिती विचारायची असली तर लाईव्हवर आपण त्या गोष्टी डिस्कस करतो. तर सध्या इथे क्रेन सारखं आहे आणि त्याने आपण मशीन वर घेऊन नंतर टेम्पोमध्ये चढवणार आहोत. हे आहे फुल्ली ऑटोमॅटिक ड्रोनचं मशीन आणि बॅक साईडला त्याला रोल लागतो. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना. धन्यवाद.